नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बहरान येथे होणाऱ्या तिसऱ्या युथ आशियाई गेम्ससाठी संभाव्य भारतीय संघाच्या सराव शिबिरासाठी खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. चला तर जाणून घेऊया संभाव्य भारतीय संघाच्या सराव शिबिरासाठी निवड झालेले महाराष्ट्रातील खेळाडू कोण कोण आहेत. चला सुरुवात करूया Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, संभाव्य भारतीय महिला संघाच्या सराव शिबिरासाठी महाराष्ट्र किशोरी गट संघातील स्थानिक स्वराज्य स्पोर्ट्स क्लब मुंबई उपनगर संघाचे खेळाडू सेरेना मस्कर यांची निवड करण्यात आली आहे. संभाव्य भारतीय महिला संघाच्या सराव शिबिरासाठी महाराष्ट्र किशोरी गट संघातील खेळाडू स्थानिक रचना स्पोर्ट्स क्लब नाशिक संघाचे खेळाडू विदिशा सोनार यांची निवड करण्यात आली आहे. संभाव्य भारतीय पुरुष संघाच्या सराव शिबिरासाठी महाराष्ट्र किशोर गट संघातील स्थानिक मानस स्पोर्ट्स सेलू अकॅडमी हलवीरा परभणी संघाचा खेळाडू आर्यन अंकुश पवार याची निवड करण्यात आली आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे संभाव्य भारतीय पुरुष संघाच्या सराव शिबिरासाठी महाराष्ट्र किशोर गट संघातील खेळाडू स्थानिक प्रकाश तात्या बालवडकर स्पोर्ट्स क्लब चऱ्होली पुणे संघाचा खेळाडू मनीष बाळू काजळे याची संघात निवड करण्यात आली आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे संभाव्य भारतीय पुरुष संघाच्या सराव शिबिरासाठी महाराष्ट्र किशोर गट संघातील स्थानिक तरुण संघर्ष क्रीडा मंडळ पाथरी परभणी संघाचा खेळाडू किशोर किसन जगताप याची निवड करण्यात आली आहे. तर मंडळी, हे आहेत संभाव्य भारतीय संघाच्या सराव शिबिरासाठी निवड झालेले महाराष्ट्रातील किशोर गटातील खेळाडू. या सर्व खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.